तिकडे भाजपचे नेते kirit somaiya यांना हायकोर्टानं दिलासा दिलाय. सोमय्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं मंजूर केलाय. जामीन मंजूर करताना सोमय्यांविरोधात पुरावे नसल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. त्यामुळे किरीट सोमय्या आज मुंबईत येणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता सोमय्या मुंबईत दाखल होणार आहेत. याआधी कोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला होता. त्यानंतर किरीट सोमय्या गायब झाले. गायब झालेले किरीट सोमय्या कुठे गेले असा सवाल विचारला जात होता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून. मग आज त्यांना हायकोर्टातून दिलासा मिळाला आणि मग गायब झालेले किरीट सोमय्या आज पुन्हा अवतरणार आहेत संध्याकाळी.
सोमय्यांचं anticipatory bail application interim relief Kirit सोमय्याजींना मिळालं आहे. हायकोर्टचे सिनियर काउन्सिल ॲडव्होकेट अश्वंजी मुंदरगी किरीट सोमय्यासाठी उभे होते आणि हायकोर्टने इंटरिम रिलीफ किरीट सोमय्याजींना INS Vikrant या मॅटरमध्ये दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की 18 तारीखपासून 4 दिवस सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत ते EOWमध्ये जातील आणि इन्व्हेस्टिगेशन कोऑपरेट.
शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचा इगो जपण्यासाठी राज्य सरकारनं किरीट सोमय्यांवर खोटे आरोप केले. कोर्टानं देखील विचारलं की 2013 पासून तुम्ही झोपला होता का, असं भाजपचे नेते प्रसाद लाड म्हणाले. असत्यमेव जयते म्हणणाऱ्यांना ही चपराक आहे असंही लाड म्हणाले.
स्पष्ट म्हणायचं आहे की संजय राऊतांचा इगो जपण्यासाठी या राज्य सरकारने किरीट सोमय्या आणि नील सोमय्यांवरती खोटे आरोप केले, परंतु न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. न्यायदेवतेने किरीट सोमय्यांना न्याय दिलाय आणि पुढे जाऊन देखील देतील. आणि कोर्टाने जे स्पष्टपणे म्हटलंय यामध्ये सरकारची द्वेषबुद्धी ही पुन्हा एकदा दिसून आली आहे. आणि जे म्हणत होते की बाप बेटे जेलमध्ये जातील त्यांना देखील आज कोर्टाने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
शरद पवार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलेल्या सर्व आरोपांची उत्तरं दिली. वर्ष 6 महिन्यात एखादं वाक्य बोलून आपलं मत व्यक्त करत असतात, पण ते फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही असं म्हणत त्यांनी राज ठाकरेंना टोला लगावलाय. तसंच सकाळी उठण्याच्या सवयीवरून त्यांनी पुन्हा एकदा राज ठाकरेंना टोला लगावला. तसंच राज ठाकरेंनी जनतेला भेडसावणाऱ्या महागाई, बेरोजगारी या विषयावर बोलावं, ते का बोलत नाहीत असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसंच 3 तारखेचा राज ठाकरेंनी दिलेल्या अल्टिमेटमवर राज्य सरकार विचार करेल असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलंय.
असं आहे की पहिल्यांदा एखादी दुसरी व्यक्ती कधीतरी वर्षा 6 महिन्यात एखादं वाक्य, एखादं स्टेटमेंट करून आपलं मत व्यक्त करते, ते फार गांभीर्यानं घेण्यासारखं नसतं. म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर वृत्तपत्र वाचायची मला सवय, पण त्यासाठी मला लवकर उठावं लागतं. अशी त्यामुळे खूपदा वृत्तपत्र सकाळी काय त्यांनी लिहिलं आहे हे न वाचल्याच्या नंतर वक्तव्य कमी करत असेल तर मी त्यांना काही दोष देणार नाही. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली की आम्ही हा पक्ष आमचा संपवणारा पक्ष आहे, संपवणारा पक्ष आहे. ते ठीक आहे, ते म्हणतात ते खरं आहे आणि त्यांचा ते संपवणारा पक्ष याची नोंद महाराष्ट्रातल्या मतदारांनी योग्य घेतली आणि त्याच्यामुळं या पक्षाला त्यांनी विधिमंडळामध्ये एकसुद्धा जागा दिली नाही. याच्यातून मतदारांनी यांची ओळख योग्य पद्धतीने केली. आता त्यांनी एक गोष्ट माझ्याबद्दल आणखीन सांगितली की मी नास्तिक आहे म्हणून. मी माझा धर्म किंवा देव याच्याबद्दलचं प्रदर्शन कुठं करत नाही. मी आता 13-14 वेळा निवडणुकीला उभं राहिलो. माझा निवडणुकीचा नारळ कुठं फोडतो हे बारामतीच्या लोकांना जाऊन चौकशी करा. एकच ठिकाण आहे, एकच मंदिर आहे, त्या ठिकाणी होतो. त्याचा आम्ही कधी गाजावाजा करत नाही. माझ्या मते ST कर्मचाऱ्यांना मी काय फारसा दोष देणार नाही. ते कामगार आहेत, त्यांच्या काही मागण्या असतील, त्या मागण्याच्यासाठी ते महिनोन महिने बसलेले होते. त्यांना चुकीचं नेतृत्व लाभलं आणि चुकीच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीची भाषणं केली, ज्या पद्धतीची टीका टिप्पणी केली आणि सबंध त्यांच्या टीका टिप्पणीचा रोख एक व्यक्ती असं समजून होती. प्रश्न कुणाकडे होता? राज्य सरकारच्याकडे होता. राज्य सरकारवर टीका नाही. प्रश्न कोणाच्याकडे होता? ST महामंडळाचे जे कोणी वरिष्ठ घटक असतील निर्णय घेणारे त्यांच्याबद्दलचा उल्लेख नाही. फक्त एकच माझं नाव घेऊन सातत्यानं त्याच्यावर एक प्रकारची टीका टिप्पणी करून त्या कष्टकरी कामगारांच्या डोक्यात काहीतरी भरवलं गेलं, त्याचा हा परिणाम आहे. त्यामुळं माझ्या मते याच्यात कामगारांना दोष देऊन चालणार नाही. त्यांना या रस्त्यावर नेण्याची भूमिका घेणारे जे कोणी घटक असतील त्यांच्या संबंधीची चौकशी झाली.
किंवा सोनिया गांधींचा माझ्याबद्दलचं ते काहीतरी बोलले. सोनिया गांधींनी देशाचं प्रधानमंत्री व्हावं का होऊ नये या प्रश्नावर माझं मत जाहीर होतं. पण मला एक गोष्ट निश्चितपणानं समाधानकारक सांगायची की श्रीमती गांधींनी स्वतःहून मी सत्तेच्या या शिखरावर जाऊ इच्छित नाही, मी प्रधानमंत्रीपदाचे उमेदवार नाही हे जाहीर केल्याच्या नंतर प्रश्न संपला. मतभिन्न अवस्था होती ती काँग्रेसची नव्हती, सोनिया गांधींची व्यक्तिगत नव्हती. प्रधानमंत्री पदाच्या संबंधीची जी चर्चा होती त्या चर्चेच्या संदर्भात होती, पण ती चर्चाच आणि त्याचं स्पष्टीकरण सोनियाजींनी.
यानंतर एक अनेक अनेक गोष्टींबद्दल शरद पवार बोलल्यानंतर भाजप विरोधात सुद्धा आता शरद पवार यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. 11 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत शरद पवार चर्चा करणार आहेत आणि या बैठकीबाबत चर्चा करणार असल्याचं करताय. दिल्ली, पश्चिम बंगाल, ओडिसा यांचा सुद्धा समावेश आहे. पंजाब, तेलंगणा, आंध्र प्रदेशचा सुद्धा यात समावेश आहे. 11 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत शरद पवार चर्चा करणार आहेत. विनोद राठोड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनोद, शरद पवार यांनी आता पुढाकार घेतलाय का भाजपच्या विरोधात आघाडी उभी करण्याचा, एक मोट बांधण्याचा?
नक्की विलास, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे महाविकास आघाडी तयार केली आहे त्याचप्रमाणे केंद्रामध्येही एक मोठं आघाडी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आज संध्याकाळी जवळपास 6 वाजता 11 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून चर्चा करणार आहेत आणि भारतीय जनता पक्ष सरकारच्या विरोधात कुठे बैठक घ्यायची याबाबतची आज अंतिम चर्चा करणार आहेत आणि त्यामध्ये जवळपास 11 राज्यांचा मुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. दिल्ली, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, उडीसा, पंजाब, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, केरळ, झारखंड, तामिळनाडू या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी समावेश आहे आणि हे सर्व मुख्यमंत्री जे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र येण्याच्या तयारीत दर्शवले आहेत. याआधी आपल्याला माहिती आहे की तेलंगणा आणि दुसरीकडे खास करून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि भेटीत एक सशक्त असा आघाडी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा केली आणि त्याच पार्श्वभूमीवर शरद पवार आज अंतिम बातचीत करणार आहेत आणि त्यानंतर ही बैठकीची तारीख आणि जागा निश्चित करणार आहे. यामध्ये 2 ठिकाणे या ठिकाणी नियुक्त करण्यात येऊ शकते याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये मुंबई आणि दिल्ली अशा दोनपैकी एक ठिकाणी ही बैठक होऊ शकते आणि या बैठकीनंतर महाविकास आघाडीसारखं केंद्रातलं एक मोठं आघाडी त्या ठिकाणी तयार होईल आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचं एकंदरीत एकजुटीनं एक ताकदीनं शरद पवार यांच्या नेतृत्वात उभं होईल असं बोललं जात आहे आणि त्याची आज त्याच पार्श्वभूमीवर आज शरद पवार या 11 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून चर्चा करणार आहेत.
धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
तर तिकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. ठाण्यात मंगळवारी झालेल्या सभेत तलवार दाखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज ठाकरेंनी या सभेत तलवार दाखवली, त्या प्रकरणी ठाणेतल्या नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच मनसेचे नेते अविनाश जाधव आणि रवींद्र मोरे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज ठाकरे यांच्यावर आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आधी सुद्धा राज्यातल्या 2 कॅबिनेट मंत्र्यांवरती तलवार दाखवल्याप्रकरणी आर्म्स ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरही.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत काल जी मनसेची सभा झाली, त्या मनसेच्या सभेच्या अनुषंगानं नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये आज 104/22 कलम 425 आर्मी ॲक्ट IPC 34 प्रमाणे माननीय राज ठाकरे साहेब, अविनाश जाधव आणि रवींद्र मोरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.